ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मथुर बैलाचे मालक राहुल पाटील यांना काही दिवसांपूर्वी पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. त्यानंतर आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव या तिघांना अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. त्यांची पोलीस कोठडी आज संपल्यानंतर पुन्हा पनवेल येथील न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने त्यांची रवानगी आधारवाडी कल्याण कारागृहात केली आहे. या गुन्ह्यातील आणखी आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी यातील आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्तल जप्त केले आहे. बारा मार्च रोजी ओवळे येथील शर्यतीत अश्लील हावभाव, दगडफेक आणि एका व्यक्तीने केलेल्या गोळीबाराप्रकरणी राहुल पाटीलसह काही जणांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटीलला अटक केली. दोन दिवसानंतर आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव या तिघांना अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. त्यांची पोलीस कोठडी आज संपल्यानंतर राहुल पाटीलसह चौघांना आज पुन्हा पनवेल येथील न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने त्यांची रवानगी आधारवाडी कल्याण कारागृह येथे करण्यात आली. पनवेल शहर पोलिसांनी अटक करण्यात आलेल्या मुकेश चित्ते यांच्याकडून भापगाव कल्याण येथून पिस्तल जप्त करण्यात आले आहे. आरोपींना पिस्तल कुठून प्राप्त केले आणि कशासाठी आणले होते याचा तपास पनवेल शहर पोलीस करत आहेत.
रोजी पनवेल सिटी शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये गुन्हा क्रमांक एकशे सव्वीस ऑब्लिक चोवीस या गुन्ह्यामध्ये राहुल पाटील व इतर आरोपींना आज अ, मेहरबान न्यायालयात आज रोजी हजर केला होता. मेहरबान न्यायालयाने सर्व गोष्टीचं दोन्ही बाजूचा ऐकून अ, आरोपींना मजिस्ट्रेट कस्टडी देण्यात आलेली आहे व आम्ही आरोपीच्या वतीने राहुल पाटील यांचा बेल अर्ज दाखल केलेला आहे. उद्या रोजी बेल अर्जाची सुनावणी आहे. आम्हाला मेहरबान न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे का राहुल पाटील यांचा जामीन अर्ज मंजूर करून त्याला जामीनवर मुक्त करण्यात येईल असा आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. तो निर्दोष आहे, त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये फसवलेलं आहे, म्हणून आम्हाला मेहरबान कोर्टावर पूर्ण विश्वास आहे त्याला बेल भेटेल आणि विश्वास त्याचा न्यायावर, न्यायपालिकावर राहील असा आमचा अहो राहुल पाटील याचा पूर्णपणे विश्वास आहे. धन्यवाद.